एक वाक्य ज्याने मला माझ्या प्रत्येक समस्येचं समाधान मिळालं. एक वाक्य ज्याने माझं आयुष्य बदललं. ते वाक्य होतं की इतर कुणी कितीही वाईट वागत असलं तरी तो तुमचं काहीच नुकसान करू शकत नाही. तुमचं वाईट करणारे हे तुम्हीच असता. माझ्या आयुष्यात दुःखाची कारणं मी इतरांना ठरवायचो. याने तसं केलं म्हणून मी दुःखी आहे किंवा परिस्थितीच्या या परिणामामुळे मी अपयशी आहे. त्यांना शिक्षा व्हावी किंवा त्यांच्या कर्माची फळं त्यांना मिळावी अशी इच्छा बाळगून मी जगायचो. पण त्यानंतर मला कळालं की परिस्थिती ही अशीच असणार आहे. लोक माझ्यासाठी त्यांचा स्वभाव बदलणार नाहीत. पण एक गोष्ट माझ्या हातात आहे, ती म्हणजे माझं सुख, माझं समाधान. जर मी माझं सुख हे इतरांच्या स्वभावावर अवलंबून नसून माझ्या स्वतःवर अवलंबून आहे असा विचार करायला लागलो तर मी दुःखी कधीच होणार नाही. परिस्थिती बिकट असेल, मी कोणत्या संकटात जरी असलो तरी असं कोणतंच क्षण असणार नाही जिथे माझ्याकडे देवाचे आभार मानण्यासारखी एखादी गोष्ट नसेल. मी स्वतः जिम्मेदार आहे माझ्या सुखाचा. माझं सुख दुसऱ्यांवर लादणं म्हणजे माझ्या दुःखाचं कारण होईल. राहिला प्रश्न त्या व्यक्तीचा, तर कोणी इतराचं वाईट करत असेल, त्याचा खून जरी करत असेल तर या विषयात ज्याचा खून होतोय त्या व्यक्तीपेक्षा जास्त मोठं नुकसान तो वाईट कृत्य करणारा व्यक्ती स्वतःच करत असतो. चांगले वर्तन ठेवणे हा एकच निसर्गाचा नियम आहे. तेवढं एक केलं म्हणजे माझं कुणीच वाईट करू शकणार नाही.